फुलांचं पठार आणि आकाशातलं जेवण जर तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आज मी चाललो होतो आपल्या सातारामध्ये असलेल्या कास पठार बघायला. सगळ्यात पहिला सातारामध्ये आलेल्या नाश्ता करायला गेलो. सकाळी काय खाऊन आलो होतो म्हणून पोटात काव काव करायला. पाच मिनिटामध्ये पावभाजी खाल्लो, तिथं लगेच लोकेशन वरती निघालो. आणि कास पठारला जाता जाता आम्हाला लोकेशन पण असली भारी दिसायला की नाही की आम्ही प्रत्येक ठिकाणी थांबवतो. अब इतना प्यारा व्यू दिख रहा है तो कोई भी रुकेगा यार. अनेक विषय काय होतो माहितीये का, इथं आल्यावर फिरण्यासाठी चार पाच लोकेशन होती. हा, पण इथनं पुढे जायचं म्हणलं तिकीट पण होतं, ते म्हणजे फक्त दीडशे रुपये. आणि इथनं पुढे आपली गाडी खाली पार्किंगला होती, त्यांची गाडी इथनं फिरण्यासाठी होती. आता तेवढं होणार की, कारण दीडशे रुपये दिले. हा, पण हे सगळं असलं क्वालिटी विषय बघितला का नाही की दीडशे रुपये पण काय वाटत नाही. इतना प्यारा सा व्यू देखने के लिए मैं डेढ़ सौ क्या डेढ़ हजार देने को तयार हूं. तर इकडे येण्याचं आमचं जरासं टायमिंग चुकलं होतं, तरी पण इथे एवढी गर्दी होती की नाही. आता गर्दी काय असणार सोडा, कारण सात ते आठ प्रकारची फुलं बघितलं इथनं कोणच निघणार नाही. पण इथं आल्यावर एक गोष्ट का आली, जर तुम्हाला फुलांचं स्वर्ग बघायचं असेल तर तुम्हाला इथंच यायला लागणार. हा, पण इथं आल्यावर एक काळजी घ्यायची, आपण फुलं ते काय तोडायचं नाही, कारण आपल्याला निसर्गाचं सौंदर्य जपायचं आहे. पण मित्रांनो, कास पठारचा हा सफर मला आयुष्यभर लक्षात राहील. जर तुम्हाला पण निसर्ग बघायला आवडत असेल तर कास पठारला एकदा नक्की भेट द्या. तर इथनं पुढे आम्ही विमानाचं तिकीट काढून विमानामध्ये कसं जेवलो हे जर बघायचं असेल, आताच आपल्या आयडीला लवकरात लवकर फॉलो करा, कारण मी दुसरा पार्ट लगेचच टाकणार आहे.